श्री स्वामी समर्थ महाराज की जय. खरा भागीदार कोण असतो आणि आपण जर आपला म्हणजे आपला भाग जर आपल्याला मिळाला नाही तर आपण जशास तसे उत्तर कसे द्यावे ते आज मी एका बोधकथेच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा, एकदा दोन मित्र प्रवास करीत होते आणि त्यातल्या एकाला सोन्याची साखळी दिसली. मग सोन्याची साखळी त्या एकाला दिसल्यावर त्याने ती पटकन उचलली आणि आपल्या मित्राला सांगितलं की बघा, बघ मला ही सोन्याची साखळी मिळाली, मग कसं आहे बघा आपलं नशीब. दुसरा मित्र म्हणाला की बघा आज आपलं नशीब किती छान आहे, मग आज आपल्याला किती मोठा लाभ झालेला आहे, असा हा तो पहिला मित्र म्हणाला. मग आपल्याला म्हणू नकोस, साखळी मला दिसली म्हणजे ही साखळी माझी आहे, तुला यातलं काहीच भागीदारी मिळणार नाही, असं तो दुसऱ्या मित्राने पहिल्या मित्राला सांगितले. मग असे म्हणत त्याने ती साखळी गळ्यात टाकली आणि दोघंजण थोड्या वेळानंतर ते चालायला लागले. थोड्या वेळानंतर ज्याची साखळी हरवलेली होती तो शोधत शोधत त्या ठिकाणी आला. मग तो माणूस आपल्या सवंगड्यांसोबत जेव्हा आला आपली साखळी शोधत शोधत, तर हे ते दोघं मित्रांना दिसले. मग साखळीचा शोध करीत, ज्याची साखळी आहे ते साखळीचा शोध करीत करीत येत आहे ह्या दोघांना समजल्यावर ज्याने साखळी गळ्यात घातलेली होती तो म्हणाला की अरेच्चा, आज मात्र आपल्याला तुरुंगात जावं लागेल. ज्याने साखळी गळ्यात घातलेली होती तो म्हणाला की अरेच्चा, आज आपल्याला तर तुरुंगात जावं लागेल. मग तो दुसरा मित्र म्हणाला की आपण म्हणू नकोस, जेव्हा तुला साखळी भेटली, सापडली तेव्हा मी तुझा भागीदार नव्हतो, तेव्हा तू ती स्वतःच्या गळ्यात घालून घेतली आणि मला भागीदार म्हणून सहभागी करून घेतले नाही, तर मग मी आता तुझ्या त्या साखळीवाल्याने शोध घेतला, तू ते साखळी त्याला देणार नाही, मग तो तुला तुरुंगात नेईन, मग मी तुझा भागीदार आता कसा होईल? तुला ती साखळी दिसली होती, तू गळ्यात घातली तर तूच तुझा भागीदार होता, मग मी आता तुझ्या या आता सापडण्यावर किंवा चोर म्हणून मी तुझ्या याच्यात भागीदार का होऊ? मग आता तुरुंगात जाताना मी कसा तुझा भागीदार होईल? असं त्या दुसऱ्या मित्राने त्या गळ्यात घातलेल्या साखळीवाल्या मित्राला सांगितले. मग जशास तसे त्याने उत्तर दिले तेव्हा त्याला समजले की आपण जेव्हा आपल्या सुखात कोणाला तरी आपलं भागीदार करून घेऊ तर आपल्यावर जेव्हा दुःख येते, आपल्यावर काही संकट येते, तर जेव्हा आपण सुखात भागीदार करून घेतलेले असते त्याला थोडीफार तरी जाणीव असतेच आणि ती आपल्याला आपल्या संकटात किंवा आपल्या अनुकूल विपरीत परिस्थिती आपल्या जीवनात असेल तर तेव्हा त्याला ती जाणीव असतेच आणि आपल्याला मदत करायला येतोच. म्हणून आपण आपलं सुख असो दुःख असो तर एकमेकांना आपण आपल्या गोष्टी शेअर करायला हव्या. आणि सुखात तर दुःखात तर सगळेजण आठवतात, पण सुखात आपण जर सगळ्यांना आठवलं नक्कीच दुःखातसुद्धा आपल्यासोबत आपली फॅमिली असते.